नमस्कार मित्रांनो, Marathi Update YouTube चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. मित्रांनो, मराठी सिनेमासृष्टीतील कलाकारांची सोशल मीडियावर नेहमीच चर्चा सुरू असते. अनेकदा कलाकारांचे बालपणीचे फोटो सोशल मीडियावर व्हायरल होताना दिसतात. असाच एक फोटो सध्या सोशल मीडियावर व्हायरल होताना दिसतोय. फोटोत दिसणारी ही चिमुकली आज गायनासोबतच अभिनयातही तितकीच पारंगत आहे. महाराष्ट्राची लाडकी कलाकार असूनही अनेकांना तिला ओळखणं कठीण जातंय. तर ही आहे केतकी माटेगावकर. लोकप्रिय अभिनेत्री आणि गायिका केतकी माटेगावकर तिच्या गोड आवाजासाठी आणि निरागस अभिनयासाठी ओळखली जाते. अभिनयात सक्रिय असण्यासोबतच केतकी सोशल मीडियावरही खूप सक्रिय असते आणि ती नेहमीच चाहत्यांशी संवाद साधत असते. नुकताच केतकीने तिच्या चाहत्यांना एक खास भेट दिली आहे. लहानपणीचा एक अत्यंत सुंदर आणि गोड फोटो तिने तिच्या सोशल मीडिया अकाउंटवर शेअर केला आहे. लहानपणीचा केतकीचा गोडवा आजही तितकाच कायम आहे. केतकीने शेअर केलेल्या लहानपणीचा हा फोटो चाहत्यांना आवडलाय. तिचा हा फोटो क्षणार्धात सोशल मीडियावर वेगाने व्हायरल झाला आहे. किती गोड, नेहमीच सुंदर आणि खूपच क्यूट अशा कमेंट्स करत चाहत्यांनी तिच्या या फोटोवर प्रेमाचा वर्षाव केला आहे. 2014 साली रिलीज झालेल्या टाइमपास सिनेमातील दगडू आणि प्राजूने प्रेक्षकांच्या मनात घर केलं होतं. केतकी माटेगावकर हिने तानी, शाळा, काकस्पर्श, टाइमपास, फुंतरू यांसारख्या चित्रपटात काम केले असून यातील तिच्या अभिनयाचं कौतुक देखील झाले आहे. तर मित्रांनो, तुम्हाला मराठी अभिनेत्री केतकी माटेगावकर आवडते का? कमेंट करून नक्की कळवा.